जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाचं प्राणप्रतिष्ठा होणार आहे. सर्वांना त्याची खूप खूप शुभेच्छा. तर आज बघा, असं गल्लीतवर झेंड्यावर पूर्ण लावले, सजवले. तर तर घरी पण पूजा चालू आहे बघा, आणि रिक्षाची पण पूजा करायचं आहे. आई पूजा करत आहे इकडे. इकडे बायकोचं आवरलं आहे आणि इकडे आरती तयार करते रिक्षासाठी.
चला झाला का माझा रेडी झालो मित्र.
हे बघा, तयारी चालू आहे पण.
ने पूछना शुरू कर दिया, भाई बाल उड़ रहे मुझ टेस्ट से क्या? एक दोस्त ने इंदुलेखा रिकमेंड किया.
हे बघा, असं सजवले रिक्षाला.
इंदुलेखा जड़ों को जगाए, चार महीनों में नए बाल उगाए.
आणि इकडे घराचा घरावरती झेंडा पण लावलेला आहे.
इस टेस्ट का तो पता नहीं, बट बाल वाल तो आ गए वापस. इंदुलेखा आयुर्वेदिक मेडिसिनल ऑयल.
आणि इकडे बघा, असं रांगोळी काढली गल्लीमध्ये पूर्ण.
गणपती माने सोने मात्रे माने कामना पूर्ती जय देव जय. रत्नखचित राजगौरी सुंदरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हे जय वंदन माते जय चरणी जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माने चरणे मात्रे माने कामना पूर्ती जय देव. लंबोदर पीतांबर पदवीर वंदना सरळ त्रिनावा पूर्ण त्रिनेत्रा रामाचा वक्तृ जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माने चरणे मात्रे माने कामना पूर्ती जय देव जय. गणपती बाप्पा.
तो ह्या म्हणून एकूण रांगोळी काढली एकदम सुंदर.
इकडे इकडे ಹಿಂಗೆ ತಗೋ ಈ ಕಡೆ ಈ ಫರ್ಸಿ ಫರ್ಸಿ ಮ್ಯಾಗಲ್ ಫರ್ಸಿ ಮ್ಯಾಗ ಇಟ್ಟು ಆದ ಕಡೆ.
हे हम्म. हे बघा, फटाके लड. जा मागे थोडं, मागवड मागवड थोडं. हम्म. हम्म. हे घे, चल.
ವಿಡಿಯೋ ಚಾಲು ಮಾಡ ಹಂಗೆ.
हम्म. तिकडे वर रे, त्या बाजूला थोडं, इकडं रिक्षा बाजूजवळ आहे.
ವಿಡಿಯೋ ಚಾಲು ಮಾಡ ಹಂಗೆ.
हम्म.
थोडी.